व्हिडिओज वगैरे सगळे बनवले, सगळे डिलीट झाले गॅलरी. सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
नमस्कार पब्लिक, कसं काय म्हणताय सगळ्यांना? गुड मॉर्निंग आहे. तर विषय काय माहिती आहे का तुम्हाला, आता सांगतो. ही जी झाड दिसतंय काय मागचं, ह्याला जी पानं आले ती ती पानं तोडून येणार आहे. तर ते कसं तुम्हाला सांगतो, आमच्या घरात का नाही एक ती बकरी आहे शेळी, तिला खायला, तिला काय काम धंदा नाही, ते त्या बकरीमुळे आम्हाला कामाला लागते. ते माझ्या मामाच्या गावाकडे आले, आजीने आमच्या काय सांगितलंय, जावा बाळांनो आणि तू पाला तोडून आणा. मग हा आपला जो आदित्य आहे ना, कुठे गेला इथं, त्याला मी सांगितलंय की ब्रो तू करो, मेरे को नाही जमतो वो सब. आता जो दुसरा ब्लॉग अपलोड केला तो तुम्ही खरंच एन्जॉय करा. Okay, let's go. तरी विषय असा आहे, माझी हाईट असल्यामुळे मीच म्हणलं की बाबा मीच हा पुढाकार घेतो करायचं. आणि हा वेळा ह्याला एवढी धार आहे का नाही, असं ओढवलं की खचाक. ओहो, जमलं की. तर फायनली मित्रांनो आम्ही हा पाला घेतलेला आहे आणि हा घेऊन आम्ही ह्या आमचं जे रान आहे ना, ह्या रानातून शेतातून पायी वाट शोधत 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 पुढे पुढे चाललंय. आणि बघू शकता आदित्य पण इकडे घेऊन चाललाय. तुम्हाला गोष्ट सांगतो की विषय असा झाला आहे, खूप दिवस झाला मी व्हिडिओ ना टाकले, त्यामुळे बाकी व्हिडिओच्या कमेंट्समध्ये आणि मला इन्स्टाच्या डी एमला, व्हॉट्सअपला वगैरे खूप जणांनी मेसेज केले की अरे प्रिन्स व्हिडिओ टाक, व्हिडिओ टाक, व्हिडिओ टाक, व्लॉग बनव, व्लॉग बनव. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी एवढा वेट केला त्यांच्यासाठी sorry.
I am sorry, Babu.
आता कंटिन्यू व्लॉग टाकायचा ट्राय करेन आणि तुम्हाला एंटरटेन करत राहीन. You know that I am Prince entertainer. आणि कसं तर आता मामाच्या गावाला बेळगावला आलो आहे, सो इकडचे व्लॉग्स वगैरे, इकडची नेचर लाईक आहे ना काय पण, लाईक हे बघा शेत, हे जे मागे दिसतं का नाही, हे भात आहे, भात म्हणजे भात आपण जे खातो ना तांदूळ. बकरीला पारा चालू झाल्यानंतर चा हा जो गोल आहे का नाही लहान बाळ, त्याला ह्या आपल्या बाईकवरून राईड घ्यायसाठी आलोय. तो श्री हाय म्हण, हाय,
हाय.
काय करताय म्हण, हाय,
काय करताय? हाय.
सबस्क्राईब करा म्हण, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब
सबस्क्राईब करा.
करा, Thank you, Like करा, फॉलो करा.
Thank you. लाईक करा. फॉलो करा.
हां ओके, तरी आम्ही जातो राईडला
हां. आम्ही जातो करायला.
फिरायला.
करायला.
The next day.
Good morning public. विषय असा आहे, कालचा जो आमचा ब्लॉग होता तिथून पुढं आम्हाला करायला नाही जमला, त्याच्यामागे रिझन होतं. त्यानंतर आम्ही रात्री एका जागेला गेलतो, तिथं झालं आम्हाला लेट आणि तिथून आम्ही रात्री खूप लेट आलो आहे, त्याने येऊन झोपलो आहे आणि अजून झोपलो आहे. किती वाजलेत आम्ही? साडेनऊ वाजले तरी पण झोपलो आहे. ह्यो आपला शूटर आदित्य, तो पण झोपलाय. आणि अजून एका तुम्हाला अमित दाखवतो, अमित वेट, ए अमित इकडे बघ, ढोलकीच्या मागे लपलेला अमित. अमित, ए अम्या, तुझ्या आईचा बाकी इकडे. तुमचा भाऊ आता आवरून बिरून फ्रेश होऊन आलेला आहे. जो बोंबला तिकडे तिकडे फिरतोय. इकडं काय झाडं झुडपं आहे ती, आणि ह्या साईडला आहे रेल्वेचा ट्रॅक, आणि हे दिसतो इकडं तो आहे राजहंसगड. आणि राजहंसगडवरती आमचे स- खूप व्लॉग केलेले आहेत, तर अकाउंटमध्ये जावा आणि ते व्लॉग बघून घ्या जर कोणी बघितलं नसतील तर. तर मित्रांनो काय विषय झाला, लई दिवसापासून म्हणजे खूप महिने झाले व्लॉग यूट्यूबवरती पडायचे बंद होते, आणि मला स- खूप जणांनी भेटून मॅसेजवर आणि कमेंट सेक्शनमध्ये खूप जणांनी ओरडा दिला आहे की बाबा व्हिडिओ टाक, व्हिडिओ टाक, व्हिडिओ टाक. आणि पण विषय काय झाला, आता म्हणलं आपल्याकडे एक कंटेंट आहे, आपल्याकडे एक काय तर विषय आहे, चालला आहे मामाच्या गावाला, तर बनवूया व्लॉग. पण नशीब इतकं खराब आहे, ते व्हिडिओज वगैरे सगळे बनवले आणि सगळे डिलीट झाले गॅलरीमधून, सगळे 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 डिलीट झाले.
काय उठा ले रे बाबा, उठा ले.
नंतर असा डोकं फिरला ना, त्याला सांगतो, एक तर इथं व्हिडिओज पडणं झाले ती, आणि एक तर जो व्हिडिओ काढले ती आणि डिलीट होऊन बसले ती. बनवला आणि व्लॉग हा सकाळीच टाकला आहे, त्यामुळे तुम्ही जाऊन ते व्लॉग नक्की बघा, त्याच्यावरती लाईक करा, कमेंट करा, कसा वाटला सांगा. आणि जर कोणी नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब पण करा आणि काय एन्जॉय करा. आता तुम्हाला सांगतो, इथं अकरा वाजले ते, पण ऊन अजिबात नाही, कारण का पावसाचं वातावरण झालं आहे. इथं विषय समजा ना, उन्हाळा चालू आहे, पावसाळा चालू आहे किंवा हिवाळा चालू आहे. उन्हाळा संपला, पावसाळा पण संपला, आता आला हिवाळा. हिवाळ्यात थंडी नाही, सगळंच ऊन लागतं, रात्रीच पाऊस पडते. काल रात्री एवढा पाऊस पडला तुम्हाला सांगतो, बेकार पाऊस पडला बेकार. काल तुळशीची पूजा केली, गाडींची पूजा होती, सगळ्या इकडच्या तिकडची पूजा केली, आणि पाऊस जे आला जोरात, सगळं धुवून टाकलं एका बाजूनं. काय बोलायचं, विषय खोल पृथ्वी गोल आहे. तरी आता आम्ही काम नसलेले कामं करणार आहे, अर्थातच म्हणजेच पतंग उडवायचं. ओके, हे आमची बच्चा पार्टी लोक घेऊन आम्ही आता पतंग उडवणार आहे.
दोस्तो, आता आम्ही पतंग उडवायला ते बघा.
अशा दरम्यान हे पतंग उडवण्याचं काम इथे चालू आहे. हे आता त्या दोरा गुंडी आणि तिकडे जी पतंगची शिपूट असते का नाही, ती कट झालेलं आहे.
आता मी बघा.
पतंग उडवायचं नाव घेणं झालं. आवडो सर, सोड सोड सोड, हळूहळू सोड, हळूहळू सोड.
सोड सोड सोड, दोरा सोड, दोरा सोड.
अडकून बसली पतंग, अडकून बसली. अशा दरम्यान आहे आमची पतंग इथं अडकून बसलेली आहे. दुष्काळ तेरा महिना बिनकामाची पोरं खेळत होती, इथे त्यांची पतंग अडकून टाकली.
आता मी बघा.
So bad.
मारो का खोपड़ी तोड़ साले का.
कब आमची पोरं पतंग उडत होती, ते पोरांची पतंग अडकून टाकली. इकडून तिकडे तिकडे इकडे करत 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 पतंग अडकूनच बसली.
वय आय माझ्या.
आता ते काढायचं कसं ह्याचा प्लॅन चालू आहे. दोन मिनिटं थांबा. तिथं जो वरती जी पतंग आहे त्याला जो तिथनं जो दोरा खाली आलाय त्याला एक दगड बांधणार आणि तो दगड ती जी वरती वायर दिसते त्या वायरच्या ह्या पलीकडून टाकणार.
मस्त प्लान है.
म्हणजे कसं आहे, ती पतंग तिथून त्या पतंगची सुटका होणार आणि पतंग परत उडायला चालू होणार.